काय दिल्लीला निघतोय म्हणजे मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही प्रकार नाही. काय एक आम्ही बांधव खूप विखुरलेले राज्या राज्यात. कधी काळी तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काळी एकत्र आलो पाहिजे. तो पायंडा कधी पडणार आहे? कधी ना कधीतरी तो पायंडा पडला पाहिजे. आमचा तो गोतावळा आहे, आमचा तो आनंदाचा सोहळा आहे की आम्ही महाराष्ट्रातले मराठी हरियाणाला भेटणार आहे, कडकडून मिठ्या मारणार आहे. हरियाणावाले महाराष्ट्राला, गुजरातमधले मराठी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कडकडून मिठ्या मारणार, महाराष्ट्र त्यांना मारणार. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार इथले मराठी महाराष्ट्रातल्या त्यांच्या भावाला मिठ्या मारतील कडकडून, महाराष्ट्रातले भाऊ त्यांना कडकडून आपल्या भावाला मिठ्या मारतील.
कोण आहे ते?
मग तो कर्नाटक असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, तामिळनाडू असेल, गोवा असेल, त्या सगळ्या राज्यातले मराठी, दिल्लीतला मराठा, आम्ही एकमेकाला भाऊ खूप दशकानंतर भेटायलो, समोरासमोर आहे. नुसतं म्हणतोय आम्ही माझा भाऊ तिथे आहे, माझा मराठा इथे. आम्ही प्रत्यक्ष एकमेकाला बघतोय, भेटतोय. तो आनंद सोहळा ऐतिहासिक असणार आहे. आमचा तो सुवर्ण दिवस असणार आहे की आमच्या राजानं अटकपासून कटकपर्यंत, अफगाणिस्तानपर्यंत झेंडे ठोकले, दिल्लीपर्यंत झेंडा तेजस्वी भगवा फडकवला. कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले, पवित्र भूमी झाली, त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राव. म्हणून एक दिवस आपल्या भावंडासाठी, आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला. मोठं अधिवेशन आम्ही घेतो, मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो.
थांबा 2. याची काही घोषणा झाली दिल्लीची, का याची पूर्वतयारी कार्यक्रमाची पण झालेली आहे दिल्लीला जाण्यासाठी?
कधीपर्यंत? हो,
आज घोषणा केली का कार्यक्रमात तयारी पण झाली आहे?
नाही नाही, तयारी नाही झाली. फक्त विषय काढला जायचं का आधी समाजाला, मायबापाला विचारलं, समाजाला विचारलं, काही नाही विचारला तर म्हणले हो जायचं. असं प्रत्येक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राची एखादी मुख्य बैठक घेणार आम्ही राज्यस्तरीय, त्यात जर म्हणले हा जायचं तर जायचं, नाही म्हणले तर कॅन्सल.
ओ लाईट.
पण असं म्हटलंय की तिथं ग्राउंड सांगितले 3 दिवसासाठी, पूर्ण तयारी झालेली आहे, तिथले मराठी आपली वाट पाहत आहेत.
नाही, बघायसाठी त्यांना बघायला लावले कोणते कोणते येतात. त्यांचं म्हणणं आहे बुवा 4-5 ग्राउंड आहेत तिथं, रामलीला, जंतर मंतर, असे बरेचसे त्यांनी 5-6 ग्राउंड सांगितले. त्यातलं सगळ्यात मोठं एक ग्राउंड लागेल अधिवेशनासाठी. एक दिवसाचे आमचा आनंद सोहळा एकमेकाला भेटणार आहेत आम्ही, सभा म्हणूया त्याला किंवा अधिवेशन म्हणूया आनंदाचं, ते होणार आहे. 2-4 ग्राउंड, काही पोरं गाड्या पण घेत नाही, रेल्वेने जरी म्हणलं तरी काही पोरं गाड्या घेत नाही, गाड्याला लावायला जागा आणि रात्री झोपायला अगोदरच्या दिवशी गेले तर झोपायची अडचण. सभा झाली त्या दिवशी गाड्या रेल्वे लवकर नाही लागल्या तर मग दुसऱ्या दिवशीची बुकिंग असणार आहेत काही, झोपायचं आपलं ग्राउंड.
झोपले, सकाळी निघाले माघारी पुन्हा. आपली राजानं केलेली पवित्र भूमी आपण बघितली पाहिजे या मताचा मी, आणि आपण ती कृतीच केली पाहिजे. प्रत्यक्ष जाऊन बघायचं. लोक सांगते तिकडं लय भारी गड आहे, तिकडं लय भारी असं आहे, आपण स्वतः बघायचं आणि ज्ञान मिळवायचं.
अमोल
जी कुणबी समाजाचा GR
Amolrao
Hyderabad gadget
निघाल्यापासून OBC संघटित झालाय आणि या ओबीसी आपल्याला जे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं त्याला विरोध आता प्रखरपणे होत आहे आणि आता त्यात त्या पक्षातले नेते सुद्धा रस्त्यावर उतरले, काय सांगाल?
अमोलला बोम इकडे घ्या. अमोलराव बोम असा करा.
मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना खरंच कळकळीचं आव्हान करू शकतो. तुम्ही विरोध केला तरी आम्हाला आरक्षण मिळणार आहे आणि तुम्ही आमच्यासोबत राहिले तरीही मिळणार आहे. तुमच्या लेकराला ज्यावेळेस आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस आम्ही कधीही विरोध केला नाही आणि आयुष्यात पुढं पण करणार नाही. तुम्ही तरी आमचे चॅलेंज करता, आम्ही तुमचे करणार नाही, ते प्रामाणिक सांगतो. फक्त आमच्या वाटं जाऊ नका. आमचा हक्काचा आहे मराठा आणि कुणबी एक आहे, ते आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठ्याला मिळू द्या. उलट आमच्या लेकराला मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू लागा, आम्ही कधीच तुमचे उपकार विसरणार नाही.
वास येतोय ना?
पण आडवे जर पडलात तर ते मनातून कधीच निघणार नाही. आरक्षण तर आम्ही घेणारच आहे. म्हणून ही कळकळीची विनंती शेवटची केली. आणखीन तरी तुमची मन आणि बुद्धी बदला. आपण महाराष्ट्रातले लेकरं ओबीसी असो मराठा असो सगळे एक आहेत. गरिबाच्या लेकराला मराठ्याला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेत सगळ्या ओबीसीच्या नेत्याने यावं. तुम्ही किती तडफड मारफड केल्याने काय होणार नाही, पण तुम्ही तीच तेवढी तडफड मारफड जर आमच्या लेकराला मिळवून देण्यासाठी केली तर आमचा समाज इतका आनंदी होईल की आपण गुन्ह्या गोविंदाने रोज नांदू, आडी एकमेकाच्या मनात राहणार नाही. विचार तुम्ही बदलावा आणि गरीब मराठ्यांना आरक्षण मिळू द्यावं ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. नसता तुमचे विचार तुमच्यापाशी, आम्ही तर घेणार.
तुम्ही 17 सप्टेंबर पर्यंत कुणबी प्रमाणपत्र वाटपाचं म्हणजे सूचना म्हणजे हे दिले होते आणि मागणी केली होती, तर आता फक्त देखावा होतोय.
अमोलराव अमोलराव बोम सरळ
आता जे आज वाटप झाले प्रमाणपत्र, ते प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटचा GR निघण्याच्या पूर्वीचे आहेत अर्ज केलेले, अशामध्ये काम त्याचं सुरू नाही आहे.
तुमच्या आधी मी सकाळी म्हणलो का नाही, देखावं तर मी खपून नाही घेणार, पण बघू द्या काय प्रक्रिया केली, कोणते दिलेत, काय दिलेत. उद्या मी ह्या प्रमाणपत्रावाल्याशी प्रत्यक्ष चर्चा करणार, कसे दिलेत, काय केलेत, परवा डाव तुम्हाला सांगणार. मराठा समाजाने टेन्शन नाही. पूर्वीच्या नोंदीच्या दिलेल्या असून द्या, स्पष्ट सांगतो आता तुम्हाला, देखावा त्या शब्दात पूर्वीच्या नोंदीवर दिलेला असू द्या. पूर्वीच्या म्हणजे शिंदे समितीने शोधलेल्या किंवा आता काढलेला हैदराबाद गॅझेटियरच्या GRच्या आधारे दिलेला असो, कोणतंही दिलेला असू द्या, परवा त्याला काय करायचंय त्याच्यावर हे मी बरोबर मराठा समाजाला भूमिका सांगतो आणि पुढचा डाव पण सांगतो.
सरकार म्हणून लाईट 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 आहे ना काही.
थोडस मागे सरकार लाईट येऊ द्या.
वायबल व्हायचं नाही. शिंदे समितीने शोधलेल्या नोंदीच्या आधारे जरी आज प्रमाणपत्र दिलेले असले किंवा मी आता आणखी बघितलेच नाही, हैदराबाद गॅझेट लागू केलं, हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे दिलेलं असो, कोणतंही दिलेलं असू द्या, उद्या मी ते समजून घेऊन परवा काय सांगायचं ते बरोबर सांगतो आणि परवा मराठ्यांच्या लक्षात येईल, बरं हा हे असं मी बराबर करतो. कोणचंही द्याऊ द्या, मी काय बोललो आता स्पष्ट देखावा करू द्या, पहिल्या नोंदीवर बी द्याऊ द्या तरी मी बराबर करतो आणि आता त्या गॅझेटवरच्या GRवर बी द्याऊ द्या तरी बराबर करतो. परवा बरोबर कैलाचा निरोप येतोय का नाही बघा मराठी.
मगाशी तुम्ही स्टेजवर असं म्हणलात की फडणवीसांनी मराठ्याबरोबर जुळवून घेतलं.
बूम असे धरा म्हणा.
फडणवीस मराठ्याबरोबर जुळवून घेत असतील तर त्यांचंही कौतुक केलं पाहिजे किंवा सरकार जर मराठ्याच्या बाजूने असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे.
अमोलराव बूम त्यांच्याकडे धरा ना.
खरंच फडणवीसांनी मराठ्याबरोबर जुळवून घेतलंय का आणि त्यांचं तुम्ही कौतुक करताय का?
कौतुक केलं पाहिजे म्हणलं तर केलंय, नाही असं नाही. देणाराला दिलंच म्हणणारे लोक आहेत आम्ही, पण आणखी कळून द्या ना अंमलबजावणी झाल्यावर कसं होतंय काय होतं. जुळून याच्यासाठी म्हणतो, घेतला असन आणि घ्यावा सुद्धा याच्यासाठी म्हणतो. भुजबळ हमेशा ओबीसी ओबीसी करून सरकारला ब्लॅकमेल करतो. मी फुटत, मी राजीनामा देईन, मी याव करीन, मी त्याव करीन, ते गेलेत कदरून. त्याला नाही कळालं ते आणखी. आता त्याची आता केस बाहेर निघाली, त्याला सांगितलं होतं माया नादी लागून, त्याची आता हिरिंग वाटत. शेवटी जशी नियत असेल तसं फळ भोगावं लागतं, त्याला नाविलाज. गरिबांच्या लेकराचा तळतळाट लय अवघड असतो. समजून घे आणखीन तरी, भुजबळ आणखीन समजून घे, माया नादी लागू नको. फडणवीस साहेबांच्या पक्का लक्षात आलं तो ब्लॅकमेल करतो. मग आता ओबीसीच्या नावाखाली काय ओबीसीच्या एकटा नेता नाही, त्यांनी एक एक दोन दोन उभा केले. हे बी लय चाबरा आहे, चाप्टर आहे, परत मध्ये शी दिली. आता मग भाषा तशी, ते बी लय चाप्टर चाबरा माणूस आहे, त्यांनी बी एका एका जागेवर दोन दोन उभा केले. हिंदू जननायक काही होते तिथं दोन दोन केले, ओबीसीचे नेते होते तिथं दोन दोन केले. कारण याचा भरोसा नाही, हे कोणत्या दिवशी उलटन, जिथं खातं त्याला उलटायची सवय आहे, कारण ते फडणवीस आहे. शेवटी त्या फडणवीस साहेबांनी विचार केला, यांनी चांगल्या चांगल्याला जिथं खाल्लं तिथं हागून आले. पवारांचा कार्यक्रम लावला, शिवसेनेचा कार्यक्रम लावला, दुसऱ्या शिवसेनेचा लावला, आता अजितदादाचा लावला आणि आता आपला नंबर आहे. फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं, म्हणून त्या माणसानं आताच सावध झाला वेळ ओबीसी ओबीसी करून स्वतःला मंत्रिपद मिळवायची आणि सरकारला ब्लॅकमेल करायचं, मराठा जवळ येऊ द्यायचा नाही, दलित मुस्लिम जवळ येऊ द्यायचा नाही, मायक्रो ओबीसी जवळ येऊन द्यायचा नाही, हे त्याचा प्लॅन त्यांच्या लक्षात आला. कारण याची सवय काय माहिती आहे का, तुम्हाला जर कोणी मित्र होत असला दुसरा होऊन द्यायचा नाही. तुम्हीच राहिले पाहिजे हमेशा चिटकून, हे त्यांच्या लक्षात आलं.
दादा, माझा सरळ सरळ प्रश्न असा आहे, हे जर हैदराबाद गॅजेटचं GR लागू झालं, हे श्रेय कुणाचं, सरकारचं की देवेंद्र फडणवीस? कुणाला श्रेय देणार तुम्ही?
मला आधी प्रमाणपत्र बघू द्या, मला आधी प्रमाणपत्र बघू द्या. आणि त्याचा आभरे तुम्ही बी माझा आभरा आहे, तर त्यांच्यावर गुलाल पडणार ना.
मगाशी
मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेला,
कुणावर गुलाल पडणार?
वर्षावर पडणार, त्यांच्यावर पडणार, आमच्या एकनाथ शिंदे साहेबावर पडणार, अजित दादावर पडणार, विखे साहेबावर पडणार, सगळ्यावर पडणार. हो, शब्द दिल्यावर बदलणार नाही. पण मराठवाड्यातला सगळा मराठा
हो मामा,
आरक्षणात गेल्यावर कुणबी प्रमाणपत्र मिळालं, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला त्या गॅजेटनुसार मिळाले.
नाही, मगाशी आता तुम्ही म्हणले होते की भाजप वगळता इतर पक्षातील आमदार बरोबर आहेत.
सरसगटचा जो मुद्दा आहे बघा, सरसगटचा जो मुद्दा आहे तो मागे पडतोय का?
भाजपचे असे कोणते आमदार आहेत ते आपल्या बरोबर आहेत आणि बाकीच्या इतर पक्षातले कोणते आमदार आहेत?
तुम्ही द्या खेळ पांगून, मा
सरसगटचा
हा,
खेळ पांगून देतात मा नाव सांगून.
नाही, सरसगटचा मुद्दा मागे पडतोय का?
नाही, पण सांगा की काय सांगायला काय हरकत
काय असतं,
आता GRच्या अनुषंगाने मतमतांतरी आहेत, तज्ञ लोक पुढे येत आहेत, त्यांना काय सल्ला द्यायला आपण, काय सल्ला काय द्यायला आपण त्यांना?
तुमचं चालून द्या, आमचं चाललं,
दादा, उपसमितीतील एका मंत्र्याला तुम्ही चपराशी मंत्र्यांची उपमा दिली.
पर्याय नाही.
कोण आहे ते नेमके मंत्री? चपराशी मंत्र्यांची उपमा दिली मगाशी.
तसा अर्थ नाही त्याचा. आम्ही जातीभेद करतो का? उपसमिती गठीत झाली, आमच्यात ओबीसी सुद्धा आहे. म्हणलं तो ओबीसी बाहेर काढा, म्हणलं तो ओबीसी बाहेर काढा, अजिबात नाही. कारण आम्ही सर्व धर्म समभाव टिकवणारे, परंपरा मानणारे, संविधान कायदा मानणारे. उपसमिती गठीत झाली, सगळ्या जातीचे त्याच्यात सदस्य असले पाहिजे आहेत. ओबीसीची गठीत झाली, तिथं का फरक मग? तिथं मराठ्याचा का नाही? मग त्याचा अर्थ तसा आपल्या त्या बोली भाषा आहे राव, आपण बोलता म्हणतो ह्याचे प्रस्ताव करतो रे, इकडे तिकडे सांगतो, मग तुम्ही काय आमचं नुसतं सांगावा गेला लागतं काही? तुमच्यात भेटवा ना मग आमचे मंत्री. उपसमितीत मराठ्याचे मंत्री घ्या, चला ओबीसीच्या.
ही मागणी तुम्ही सरकारकडे करणार
ती मागणी करणार का?
सांगितलं मी पर्याय, मला काय करायचं त्यांना? तसं जर जातीवाद ठेवायचा असला तर
त्या परवा धनंजय मुंडे.
सरकारला जातीवादच वाढून ठेवायचा असला असेल तर
म्हणजे तुम्ही जर ही मागणी करता, ही रास्त मागणी
दादा, माझा प्रश्न
माझी रास्ता नाही तर काय?
असेल तर सरकारचं का करत नाही तुम्ही?
जर मराठ्याच्या उपसमितीत ओबीसी असतील तर ओबीसीच्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीत मराठे का नसू नये? का चुकीची मागणी? संविधान तर मग तर सांगत असेल ना, का सांगतोय ओबीसीला काय नाही बाबा, संविधानाचं काय अडचण नाही, कोणी व्हा, आणि मराठ्याला मात्र संविधान आणि काय असं काही का? सगळ्याला सेम असेल ना. माझी याच्या पलीकडे मी सरकारला मागणी केली आणि मुख्यमंत्र्याला पण या आठवड्याच्या आत करणारी, शेतकऱ्यांसाठी सुद्धा सेपरेट मंत्रिमंडळाची उपसमिती करा, त्यांचे प्रश्न मार्गी लावा. आदिवासीसाठी मायक्रो ओबीसीसाठी वेगळे करा आणि दलित मुस्लिमासाठी पण एक करा ना, त्यांचे प्रश्न सुटते ना.
कुठे गेले?
सरसकटचा मुद्दा मागं पडतोय का?
नाही पडणार. तुम्हाला काय करायचं? एक दिवस तुम्हीच प्रश्न विचारणार मला, काय सरसकट झालं राव.
दादा, शेवटचा प्रश्न असा आहे की GR जर चॅलेंज केलं तर छगन भुजबळ जे 1984चा हे करतं मंडळ, त्याला तुम्ही चॅलेंज करणार असं आव्हान दिलं होतं, मात्र भुजबळांनी GR कोर्टात चॅलेंज केलं आहे.
94.
करणार काय असतं, नासक्या विचाराचा माणूस नासकच काम करणार.
तुम्ही कधी करणार आहे चॅलेंज? काय ठरलंय?
कागदपत्र सुरू आहेत आमचे सुद्धा, मी सांगितलं ना मागच, आम्ही सुद्धा जशाल तसंच करणार आहे. आम्ही सरकारला सुद्धा मागणी करणार आहे तो जे रद्द करावा, कशाच्या आधारावर करता.
उद्या देऊ द्या असं.
आणि कोर्टात आम्ही पण जाणार, पण आणखीन बघू द्या त्यांच्यात जरा बदलतेत का, वाटतंय मन बदलाव, त्यांनी नाही बदलले त्यांना आमचं वाटोळं करायचं गरीबाचं, आम्हाला नाही ओबीसीचं करायचं, आणखीन आम्ही त्या भूमिकेत पण उतारलो तर नाविलाज आहे, वाटोळं होणार ओबीसीचं तर छगन भुजबळमुळे होणार.
दादा, ते वकील गुणरत्न सदावर्ते सातत्याने तुम्हाला चॅलेंज करतायत, सातत्याने तुमच्यावर टीका करतायत, त्यांना काय सल्ला?
गिनीत नाही बघत नाही, तुम्ही तरी बघता का ते?
तुम्ही इथून मागं बोलताना प्रत्येक वेळी आरक्षणाविषयी बाजू मांडलेली आहे, मागणी केली आहे, पण आज तुम्ही धाराशिवमध्ये शेतकऱ्याचा प्रश्न सुद्धा मांडलाय. इथून पुढं मनोज जरांगे पाटील शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन पुढे येणार आहेत.
मी समाजाचे दादा,
आता जोडूनच प्रश्न आहे माझा की समाजानं प्रगतीकडे गेलं पाहिजे, हाही तुम्ही मुद्दा महत्वाचा मांडला त्याच्यामध्ये. 20 मिनिटाच्या बोलले तब्बल तुम्ही आज.
मला दादा काय करायचं माहिती का, आरक्षण दिले शिक्षण होतील, पोरं सुशिक्षित मात्र बनणार, कारण हुशार होतील, फीस कमी असल्यामुळे शिक्षण महाग झालं, खूप शिक्षण घेतील, लागल ते घेता येईल फीस कमी असल्यामुळे. एक पक्का झालं, सगळ्यांना काही ना नोकरी लागते आणि काही लागणार नाही, तर मग आपण व्यवसाय उभारू प्रगतीकडे नेऊ. मी पुढचं भविष्याचं लगेच सुचून, आपण शेतीला पाणी द्यायला लो आणि उत्पन्न शेतीला भावसुद्धा द्यायला लो, म्हणजे समाज डेव्हलप होईल. काही नोकऱ्यात जातील, काही शिक्षणात जातील, काही डॉक्टर इंजिनियर होतील, काही अधिकारी बनतील, काही व्यवसायात जातील. समाज चारी पाचही बाजून आपल्याला उंचीवर न्यावा लागणार आहे, एकाच गोष्टींना नाही जाणार. म्हणून तो विषय मी आता घेतला, कारण आरक्षण जवळपास आता संपलेलाच विषय आहे आता, कारण मराठा त्याच्यात आता आरक्षणात जाणार आहे. लगेच पुढचा पाऊल आपण समाज व्यवसायाकडे वळू.
Thank you, thank you, thank you,
okay, धन्यवाद.
शेवटचा प्रश्न, दसरा मेळाव्याची तयारी काय सुरू आहे?
नाही, ह्यावेळी छोटाच होणार आहे, कारण 3 महिने अगोदर तयारी होती, यावेळी छोटा मोठाच होईल, 400-500 हजार काय असते, 2-5 हजार तेवढेच होणार आहे, कारण लई ग्राउंड साफ करायला लागतं, खूप मोठं आहे. गेल्या वेळेस 3 महिने होते, यावेळेस 20 दिवस आमच्या हातात आंदोलन संपल्यापासून शक्यच नाही आहे ते. तुम्ही स्वतः बघितलं तिथं, कारण ते गाड्या लावायला त्याला लई पार्किंग करावं लागते. यावेळेस जसं होईल तसं. पण एक सांगतो आपल्या माध्यमातून, एकजूट दाखवायला पाहिजे, वर्षातून एकदा एकजूट दाखवायला.
thank you.
Okay sir, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. इकडे.